सन्मान्य कॉलेजला आता सांगायला नको, देशाच्या पंतप्रधानांचे मित्र आदरणीय अदानी साहेब,
राहुल गांधी कुठे मस्ती करतोय सांगू का इकडे? मी पण सांगू शकतो.
जे
ते म्हटलंय बरोबर नाही अध्यक्ष महोदय, काय सांगायचं आता?
जे चुकीचं असेल ते रेकॉर्डवरून काढलं,
ते काढून घ्या अध्यक्ष महोदय.
तुम्ही नाव कशाला घेता? नाही अदानी दोस्त, अदानी दोस्त नाहीये.
जे चुकीचं आहे ते लवकर संपवा, काही संपव लवकर.
नाही का धारावी दिली, नाही का एअर इंडिया दिला, नाही का बांद्रा लिक्विडेशन दिली. या 1.5 वर्षामध्ये मित्रांसाठी कॉन्ट्रॅक्टरसाठी त्या ठिकाणी टेंडर केली गेली.
चुकीचं रेकॉर्डवरून काढलं जाईल. नाही
तुम्ही पक्षपाती वागणार नाही ही आमची अपेक्षा आहे.
नाही नाही वागणार.
माझं ऐकून घ्या.
बोला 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 बोला.
न ऐकता बोलतो आपण.
मला ते कळलं अध्यक्ष महोदय, माझं भाषण खूप चांगलं झालं, ते मला प्रतिक्रिया कळल्या इथल्या इथे. सन्मान्य अध्यक्ष महोदय, जसं मी सांगितलं की Bandra reclamation land, Air India land, Mulund, Kanjurmarg, Kurla, खारपट्ट्याच्या जागा, सन्मान्य कॉलेजला आता सांगायला नको, देशाच्या पंतप्रधानांचे मित्र आदरणीय अदानी साहेब, त्या ठिकाणी मुलुंडची जकात जागाची जागा त्यांना देण्यात आली. सायन कोळीवाडा येथे सिंधी कॉलनी, घाटकोपर येथे लबाबाई कॉलनी, 1.5 वर्षामध्ये ज्या मोजक्या जागा देण्यात आल्या त्याच्यामध्ये सन्मान्य अध्यक्ष महोदय हे जमीन देण्याचं काम चाललं. सन्मान्य अध्यक्ष महोदय PGRGचा जागा देण्याचं काम झालं. त्या ठिकाणी सन्मान्य अध्यक्ष महोदय मुंबई रेसकोर्स देण्याचं काम झालं. लोकशाहीची हत्या करून प्रशासन राज आणण्याचं काम झालं. सन्मान्य अध्यक्ष महोदय आपल्या मित्रांसाठी कंत्राट देण्याचं काम झालं. या अध्यक्ष महोदय या काळामध्ये सगळ्यात महत्वाचं म्हणजे सरकारी त्या ठिकाणी निधी देण्याचं काम झालं. आणि म्हणून सरकारी तुम्हाला काय त्रास होतोय?
संपवा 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 चर्चा आता संपवा. काय काय हरकत आहे, काय हरकत आहे?
ज्या काँग्रेसने अरे बस करा ना अध्यक्ष महोदय,
बोला.
अध्यक्ष महाराज, माझी हरकत अशी आहे की सन्माननीय सदस्यांनी मुंबईच्या शहराच्या प्रश्नावरती बोलावं. इथे पंतप्रधानांचा काय संबंध? मग राहुल गांधी काय तमाशा करतात हे सांगू का इकडे? राहुल गांधी कुठे मस्ती करतोय सांगू का इकडे? मी पण सांगू शकतो.
जे चुकीचं असेल ते रेकॉर्डवरून काढलं जाईल.
राहुल
आणि
गांधी कुठे तमाशा करतो, कुठे मस्ती करतो हे मी सांगू शकतो.
बसा बसा बस बसा, हा बसा, बोला बोला बोला
अध्यक्ष महोदय काढून टाका. अध्यक्ष महोदय
बोला. खाली खाली बस, खाली बसा, बोला.
महोदय, सन्मान्य सदस्य
मी
अमित साटमनी सांगितलं आहे त्या रेकॉर्डवर यायला नाही पाहिजे, त्याचा मतदार खोटा आहे, तुम्ही कृपा करून ते काढून घ्या.
मगाशी विनंती केली दोन्ही सहभागी सदस्यांना की कुणी हेतू आरोप करू नयेत.
ज्या ते म्हटलंय बरोबर नाही अध्यक्ष महोदय, काय सांगायचं आता?
जे चुकीचं असेल ते रेकॉर्डवरून काढलं जाईल.
ते काढून घ्या अध्यक्ष महोदय.
बोला, संपवा संपवा. बसा
काय बोलले अध्यक्ष महोदय, काय सांगा?
बसा खाली बसा. अमित साटम खाली बसा
तमाशा कसला? मी तमाशा बोलले?
बसा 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 बोला.
जे चुकीचं असेल तर रेकॉर्ड काढलं जाईल. सर्वांनी काढू नका. जे चुकीचं आहे ते रेकॉर्ड काढलं जाईल. हा,
अध्यक्ष महोदय, कशाला घेता नाव?
सांगितलं.
तुम्ही नाव कशाला घेता? नाही अडाणी दोष, अडाणी दोष नाही.
जे चुकीचं आहे ते दोन्ही बाजू सदस्य जे बोलले,
तुमचा तुमचा तुमचे अध्यक्ष महोदय, मी खोटं अध्यक्ष महोदय नाही का संपवते.
आता हरकत नाही, आता हरकत नाही. बोला आणि लवकर संपवा,
नाही का धारावी दिली, नाही का एअर इंडिया दिला, नाही का बांद्रा लिक्विफॅक्शन दिली, नाही का मुलुंड दिली, नाही का कुर्ला दिली, नाही का कांजूरमार्ग दिली, नाही का सायन कोळीवाडा दिला, नाही का रमाबाई दिली.
लवकर संपवा ताई, संपवा लवकर. माझा ऐका, माझा
सन्मान्य अध्यक्ष महोदय, मी खरंच बोलते, काय खोटं बोलते?
मी सांगितलंय, मी सांगितलंय, मी सांगितलं आहे.
सन्मान्य अध्यक्ष महोदय, या 1.5 वर्षामध्ये मित्रांसाठी कॉन्ट्रॅक्टरसाठी त्या ठिकाणी टेंडर केली गेली.
चुकीचं रेकॉर्ड काढलं जाईल.
मुंबई महानगरपालिकेचा कारभार हा पूर्णपणे प्रशासनाच्या माध्यमातून मनमानी कारभार त्या ठिकाणी चालवण्याचं काम झालं.
संपवा ताई लवकर जा.
अध्यक्ष महोदय, मी खोटं काय बोलते हो? नाही दिले का? उत्तर देऊ दे ना. मी सांगते कोणत्या कोणत्या जमिनी अडाणीला दिल्या ते येऊ दे ना. खोटं काय खोटं बोलते, येऊ दे ना.
नक्या सारख्या लक्षात घेऊ.
अध्यक्ष महोदय, त्या ठिकाणी जी जी कामं काँग्रेसच्या माध्यमातून झाली,
बोल. नाही नाही, मी संधी देणार नाही. बोला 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 तुम्ही ताई, तुम्ही बोला बोला बोला. सारखी सारखी आहे संधी.
सारखं सारखं म्हणजे काय? काही बोलतात काय? काय दिलं?
अहो मंत्री उत्तर देतील ना.
मग अध्यक्ष महोदय, तुमचं काम आहे हे आम्ही आठवण करून देतो.
असं कसं?
अध्यक्ष महोदय, माझं बोलणं ऐकायला पाहिजे.
मी मगाशी सांगितलं की जे चुकीचं आहे ते रेकॉर्ड काढलं जाईल.
माझी हरकत आहे का? माझी हरकत आहे का?
आता याच्यापेक्षा काय सांगायचं?
हो, तुम्ही पक्षपातीमध्ये वागणार नाही आमची अपेक्षा आहे.
नाही नाही नाही
तुम्ही पक्षपातीवर वागणार नाही ही आमची अपेक्षा आहे.
नाही नाही वागणार.
माझं ऐकून घ्या.
बोला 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 की बोला बोला तुम्ही बोला.
न ऐकता बोलताय आपण, हरकत न ऐकता बोलताय. आपल्याकडनं अपेक्षा आहे की आपण पक्षपातीमध्ये वागणार नाहीत, म्हणून आमचं ऐकून घ्या.
अजिबात नाही. बोला.
अध्यक्ष महोदय, तुम्ही मगाशी सांगितलं की आवाज आरोप होणार, आवाज तो आरोप, पुराव्याविना आरोप, असंबंध बोलणं हे करू नका. हे आपण सांगितलं. आपण सूचना दिल्यानंतर सुद्धा ते जे म्हणतात ह्याला दिलं, ह्याला दिलं, काय दिला पुरावा यांनी, काय गोष्ट घेतली आणि पुरावा रेकॉर्डवर ठेवली आहे, काय माहिती यांनी सांगितली आहे, असत्य आणि असंबंध जर रेकॉर्डवर जाणार असेल तर हरकत घ्यायची नाही. तुमच्या सूचनांना त्या जर मानणार नसतील तर हरकत घ्यायची नाही. तुमच्या निर्देशाला ते मानणार नसतील तर आम्ही निदर्शनात आणून द्यायचं नाही. आणि जर आपल्या निदर्शनात आणून दिलेल्या गोष्टी तर मानणार नसतील तर त्यांना बसवा, तुमचा आपला अधिकार आहे.
ठीक आहे, संपत आहे लोक.
नाही नाही
बोला काय?
हे की याला हे दिलं, त्याला ते दिलं, मुलुंड देऊन टाकली. 1 स्क्वेअर फूट जमीन मुलुंडची कोणाला देण्यात आलेली नाही अध्यक्ष महोदय. 1 स्क्वेअर फीट हे रेकॉर्डवरनं काढा, कारण आमच्या गावात काय हे उद्रेक मचवायचा.
रेकॉर्ड नियमाप्रमाणे जे चुकीचं असेल ते रेकॉर्ड काढलं जाईल.
1 स्क्वेअर फूट मुलुंडची देण्यात आलेली नाहीये.
हा संपवा ताई, संपवा ताई, संपवा.
त्यांच्या मतदारसंघामध्ये आमच्या विरोधामध्ये मोर्चा निघाला.
तुमचं भाषण असेल चांगलं झालंय, त्याचा समारोप चांगला करा.
आमच्या मोर्चा, अरे अरे मला ते कळलं अध्यक्ष महोदय, माझं भाषण खूप चांगलं झालं, ते मला प्रतिक्रिया कळल्या इथल्या इथेच, याबद्दल धन्यवाद.
चला
अध्यक्ष महोदय, मी यासाठी सांगते अध्यक्ष महोदय, नाही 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 अध्यक्ष महोदय, ते त्यांनी त्या ठिकाणी आमच्या विरोधात मोर्चा काढला आणि आम्ही दुसरी धारावी बसू देणार नाही मुलुंडमध्ये, असा आमच्या विरोधामध्ये मोर्चा काढला.
शेलार साहेब, तुम्ही ज्येष्ठ आहात, असं बसून बोलणं योग्य नाही.
अध्यक्ष महोदय, या सगळ्या चर्चेमध्ये मला एक जाणवलं की विरोधकांनी बोलू पण द्यायचं नाही, विरोधकांना त्या ठिकाणी आपलं मत पण मांडू द्यायचं नाही. जर आम्ही सुद्धा एका सत्तेमध्ये, म्हणून मी मगाशीच बोलले की सत्ता ही कोणाची नसते. या ठिकाणी सन्मान्य अध्यक्ष महोदय याच्यावरती पूर्णपणे अध्यक्ष महोदय,
सगळे रेकॉर्ड आहे. बोला ताई, नका लक्ष देऊ तुम्ही, बोला.
आमचं एवढंच म्हणणं आहे की त्या ठिकाणी लोकप्रतिनिधी राहिलं पाहिजे, मुंबई महानगरपालिकेची स्वायत्तता राहिली पाहिजे, मुंबई ही मुंबईच्या नागरिकाची आहे, मुंबईच्या नागरिकाचे हक्क अबाधित राहिले पाहिजे, कोणत्याही मित्राला त्या ठिकाणी फेवरिझम झाला नाही पाहिजे. 1.5 वर्षामध्ये आम्हाला जे दिसलं तो मांडण्याचा अध्यक्ष महोदय मी प्रयत्न केला. आम्ही जे प्रोजेक्ट केले त्यांनी मध्ये मगाशी उठून सांगितलं. अध्यक्ष महोदय, नावा सेवा पण कुठे ना कुठे नावारूपाला येण्यासाठी सुरुवात तर आमच्या काळातच झाली. सन्मान्य अध्यक्ष महोदय, त्या ठिकाणी आपल्याला माहिती आहे मेट्रोची सुरुवात कधी झाली, आम्हाला सुद्धा माहिती आहे की छत्रपती शिवाजी महाराजांचं अरबी समुद्रामधलं स्मारक झालं पाहिजे ही आमची भूमिका आहे.
12:38.
बाबासाहेबांची चैत्यभूमी लवकर झाली पाहिजे ही आमची भूमिका आहे. सन्मान्य अध्यक्ष महोदय, या पूर्ण याच्यामध्ये माझा एकच उद्देश आहे बोलण्याचा की आज मुंबईच्या लोकांच्या नजरा या सभागृहाकडे प्रदूषणावरती असेल, आज मुंबईमध्ये ट्रॅफिकवर असेल, मुंबईच्या रस्त्याचे प्रश्न असतील, मुंबईच्या खड्ड्याचे पाण्याचे प्रश्न असतील, याच्यावर या ठिकाणी चर्चा व्हायला पाहिजे आणि मुंबईकरांना न्याय दिला पाहिजे ही माझी अपेक्षा आहे. त्याच्यासाठी त्याच्या माध्यमातून आपल्या मित्र परिवाराला सांभाळणं ही जी भूमिका चालू आहे त्याला माझा या ठिकाणी विरोध आहे. धन्यवाद अध्यक्ष महोदय.